नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. संक्रांतीसाठी आपण अतिशय सुंदर कटोरी ब्लाऊज अस्तरचा एकदम परफेक्ट मापासोबत आज शिकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 34 साईजचा हा ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज न चुकता तुम्ही शिकणार आहे आणि एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे. 8.5 34चा चौथा भाग 9.5ची घडी करून कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर उंची आहे 13.5, त्यामध्ये 1 इंच म्हणून 14.5 वर खून करायची आणि घडी आपल्याला या ठिकाणी या पद्धतीने घ्यायची आहे. पुढे फक्त अर्धा इंच आपण वाढवत आहे, म्हणजे 14.5 आणि 15. उरलेला कपडा या ठिकाणी आपल्याला करायचा आहे कट. त्यानंतर कपडा पलटी करायचा आहे आणि शोल्डर या ठिकाणी बंद बाजूकडून सुरुवात करायची गळा रुंदीसाठी 2.5 आणि 5.5 वरती. मोंढा पण 5.5चा मोकळ्या बाजूकडून चौकोन करून घ्यायचा आहे आणि चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण 2 आकार या ठिकाणी देऊन घ्यायचे. पुढील गळा आहे या ठिकाणी 6.5 इंचाचा, चौकोन करायचा आहे, अर्धा गोल आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. क्रॉस पट्टी बंद बाजूकडून 3.5, मध्य 3, कडेला 3, क्रॉसमध्ये पट्टी आखून घ्यायची. कटोरी 5.25 ते 5.5 घेऊ शकता, इथे 5.5 घेतली आणि कटोरीचा आकार मोंढ्यापासून 2.5 मध्यावरती देऊन हा आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर कपडा पलटी करायचा आहे, परत गळा रुंदी 2.5, मागील गळा आहे 10 इंचाचा, चौकोन करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला अर्धा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. जर तुमचं शोल्डर खूप उतरत असेल तर तुम्ही गळा रुंदी 2.25 पण घेऊ शकता, 2.25 आणि 5.5 किंवा 5.25 जरी घेतलं तरी चालेल. पहिला आकार कट केला, त्यानंतर गळ्याचा आकार कट करून घेतला आणि त्यानंतर मोंढ्याचा आकार पहिला कट करून झाला, दुसरा कट केला, क्रॉस पट्टी कट केली, त्यानंतर कटोरी कट केली. असे प्रत्येक पार्ट या ठिकाणी आपण कट करून घेतले. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला मागील गळा बघू शकता तुम्ही, मागे पुढे होतो तो पुन्हा तुम्ही तो आखून घ्यायचा आहे, बरोबर मोजून घ्यायचा आहे आणि गळा या ठिकाणी आपल्याला कट करायचा आहे, बघू शकता. आता त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे 4 पदरी घडी बाहीसाठी. तर मग चौतीसचा चौथा भाग किती होतो, 8.5 इंच. मग 8.5 इंचाची घडी आपली आली पाहिजे. अशा पद्धतीने कपडा आपल्याला घ्यायचा असतो. आता बघा कपडा मोठा आहे त्याच्यामुळे आपण खोलून सुद्धा घेऊ शकतो आणि अशी जर कपडा कमी असेल तर अशी पण तुम्ही घडी घेऊ शकता, असं जोड द्यायचा पुढे, पण हरकत नाही. आता आपला कपडा मोठा आहे तर आपण ॲडजस्ट करू शकतो. अशा पद्धतीने आता 4 पदरी घडी करून घ्यायची. चौतीसचा चौथा भाग हा आपल्या बाहीच्या घडीसाठी आपण घ्यायचा असतो, म्हणजेच किती 8.5 इंचाची घडी या ठिकाणी आपण घेणार आहोत. 36साठी 9ची घ्यायची, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण घडी घेणार आहोत. त्यानंतर बाही कितीची आहे, जेवढी बाही आहे त्यात 1 इंच मिळवायचे. आपली 6ची आहे त्यामध्ये आपण 1 इंच मिळवत आहोत 7, 7मधून आपण 3 कमी करत आहोत म्हणजे 4 इंच या ठिकाणी मी घेत आहे. 4 इथे 4 इंचावर खून केली, एक तिरकी लाईन देऊन घ्यायची. फक्त तिरकी लाईन दिली की लगेच काय करायचं आहे, इथे 2 इंच बघा, इथे 2 इंचावर खून केली, मध्यावरती 0.75 इंचावर खून केली आणि बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता बघा इथे किती आहे दंडघेर 6, 6च्या पुढे मी थोडंसं 2 इंच वाढवले, सॉरी 6 नाही, दंडघेर 5.5 आहे. त्याच्या पुढे आपण 2-2 इंच ठेवून आकार आखून घेतला आणि बाहीचा आकार कट करून घेतला. त्यानंतर या ठिकाणी आता जी कटोरी आहे बघा, ती जी निघालेली कटोरी आता इथे आपल्याला वाढवायची आहे. जसं आपण कटोरीचा पार्ट आहे तसंच तो आखून घेतला, पुढे 1.25 इंच मिळवायचे, फक्त 1.25 इंच. आणि आकार बघा कसा आखून घेतला, एक फुगीर एक तिरका. त्याचा आता मध्य बघूया, 8 इंचाचा मध्य 4 येईल, मग खाली 1.5 इंच आणि त्रिकोण या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचा आहे. आता साईड पट्टी लगेच याला चेक करून घ्या, म्हणजे काय होतं जोडायचेच प्रॉब्लेम येत नाही. अशा पद्धतीने हा कटोरीचा जो भाग आहे तो एकदम मस्त असा आपला या ठिकाणी न चुकता वाढवला जातो आणि आपली कटोरी आणि साईड पट्टी एकसारखीच बसते, कुठेही चुकत नाही. कधी कधी काय होतं, साईड पट्टी मोठी होते, कटोरी छोटी होते, कटोरी मोठी होते, साईड पट्टी छोटी होते. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम जेव्हा आपण कटोरी कट करशाल तेव्हा ही साईड पट्टी त्याच्या शेजारी ठेवून मोजायची असते. तर अशा पद्धतीने आता अस्तरवरती कटिंग झालेली आहे. आता आपल्याला कपड्यावरती कटिंग बघायची. इथे काट आहे एकसारखा, आपण सारखा कट करून घ्यायचा आहे खालचा कपडा आणि तिथे आपण बाही ठेवायची. कधी पण मोकळ्या बाजूकडून बाही ठेवत जा, म्हणजे बंद बाजूकडून उरलेला जो काटा असतो तो आपल्याला डिझाईनसाठी वापरता येतो किंवा लटकनसाठी छोटे छोटे फूल तयार करण्यासाठी तो वापरता येतो. अशा पद्धतीने या ठिकाणी आता आपल्याला करायची आहे कटिंग. बाहीची कटिंग झाली, त्यानंतर पुढील भाग मागील भाग अशाच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये कटोरीची कटिंग आणि शिवण्याची जी पद्धत आहे ती अगदी सोप्या पद्धतीमध्ये आहे. पेपर कटिंग करायची पण गरज नाही, फक्त तुम्हाला आहे ना अस्तर आहे ना साधारणतः 1 मीटर लागेल. तर आता बघा 1 मीटरलाही कमी लागू शकतं, पण 1 मीटर तुम्ही शक्यतो घ्या, म्हणजे जर लांब बाही असेल तर त्याचा वापर नक्की होतो, कारण आपला कपडा थोडा उरलेला आहे 1 मीटरमधून, कारण कमी बाही होती म्हणून तुम्ही 90 सेंटीमीटर घेऊ शकता. जशी कटिंगची पद्धत सोपी तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. तर चला सुरुवात करूया शिलाईसाठी. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, काठाचा भाग खाली त्याच्यावरती अस्तर आणि एक सरळ लाईनमध्ये शिलाई करून घ्यायची काठाची. त्यानंतर आतमध्ये काठ घेऊन त्यावरती आपल्याला द्यायची आहे दाब टीप. वरच्या बाजूला पण लगेच आपण शिलाई देऊन घेणार आहोत. अशा पद्धतीने वरचा कपडा कट करून दोन्ही बाया आपल्याला ह्याच पद्धतीने तयार करायच्या आहे. तर बघू शकता आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, मागील भाग बघायचा आहे. लगेच बाही तयार झाली तर मागील भाग घ्यायचा, म्हणजे पटपट आपला जो ब्लाऊज आहे तो शिवून होतो. अवघे 20 ते 25 मिनिटांमध्ये जो ब्लाऊज आहे तो आपला शिवून होतो. अगदी कटिंगपासून तर शिवण्याची जी पद्धत आहे ती आपली जर हीच तुम्ही वापरली तर एकदम झटपटमध्ये तुमचा ब्लाऊज तयार होईल.
आता बघा शिलाई करत असताना जर फास्ट घेतली नाही मी, कारण जो गोल गळा आहे तो गोल दिसला पाहिजे. जर कधी तुमची जर शिलाई तिरकी झाली तर बघा पुन्हा तुम्ही अशा पद्धतीने तिथे गोल शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे तिरकी कातर. थोडासा कपडा पुन्हा या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत आणि समोर अस्तर घेऊन त्यावरती या ठिकाणी द्यायची आहे आपल्याला दाबटीप. तर अशा पद्धतीने आपण समोर कपडा घेऊन दाबटीप देऊन घ्यायची. तर ह्या अस्तरला आपण जेव्हा दाबटीप देतो ना तेव्हा आपल्याला जो गळा आहे तो खूप छान असा फिनिशिंगमध्ये येतो. नाहीतर काय होतं कधी कधी जो गळा आहे त्याचा आकार बिघडला जातो. मग कॅनव्हास पेपर, पायपिंग, गोट लावायची गरज येत नाही, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा हा गोल गळा या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. तर इथे व्यवस्थित प्लेन करायचा आहे कपडा, मग शिलाई करत चालायचं आहे, नाहीतर मग काय होतं कधी कधी आपला जो गळ्याचा भाग आहे तो गोळा होऊन जातो, व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे कधी पण शिलाई करत असताना ना कपडा प्लेन करत चला. जर शोल्डर उतरत असेल तर शोल्डर कधी पण काय करायचं, कमी घ्यायचं, म्हणजे 2.25 5.25 घेऊ शकता 34साठी. काहींची छातीचा भाग जर म्हणजे चेस्ट जास्त असेल तर त्यांनी 2.5 आणि 5.5 जरी घेतलं तरी चालतं. तर इथे मी 2.5 आणि 5.5च टाकलेलं आहे, बरोबर ब्लाऊज बसलेला आहे. जर काहींचा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही ही पद्धत तिथे वापरू शकता. सगळीकडून आपण शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला कमरेचे टक्स, टेप लावायची पण गरज नाही, आपले 3 बोटं सरळ खाली आले का सरळ खाली करून लगेच आपण या ठिकाणी शिलाई करायची आहे. तर बघू शकता आपले दोन्ही पण टक्स या ठिकाणी झालेले आहे. आता आपल्याला कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. कमरपट्टी बघा जी बंदवाली बाजू आहे ना ती तुम्ही घेऊ शकता. तर मी घेतली बघा, म्हणजे एक शिलाई या ठिकाणी आपल्याला कमी लागेल, म्हणजे झटपट कमी वेळेत ब्लाऊज कसा बनवायचा तर बघू शकता. आता इथे आपण काय केलं, तिरकी कातर दिली, त्यानंतर लगेच दाबटीप आणि मधोमध आपण या ठिकाणी मोठ्या नंबरची शिलाई देऊन घेतली. आता हात शिलाई केल्यानंतर ती पट्टी आपल्याला मोठ्या शिलाईची ती काढून घ्यायची असते. आता इथे आपण लेस लावत आहोत. आपला काठ जसा आहे गोल्डन कलरचा, साडी आणि ब्लाऊज रनिंग आहे, फक्त काठावर आपण ही लेस लावलेली आहे. तुम्हाला आवडेल ती लेस तुम्ही लावू शकता किंवा तुम्हाला जर प्लेन ठेवायचं असेल तर तुम्ही प्लेन पण या ठिकाणी ठेवू शकता. तर मी एक लावली, त्याच्या शेजारी तुम्ही एक अजून लावू शकता, म्हणजे खूप छान दिसतो. अंतर अर्धा इंचचं ठेवायचं आहे आणि डबल लेस या ठिकाणी लावून घ्यायची. मी सिंगलच लावलेली आहे. मागचा भाग झाला, बाही पण झाली. आता पुढील भाग बघायचा आहे. शिलाई करून घेतली अस्तर आणि ब्लाऊज पीसला. इथे खाली 1.5 आणि वरती 3 इंच घ्यायचं आहे. बघू शकता कटोरीचा जो भाग आहे तो किती छान या ठिकाणी आपला तयार झालेला आहे आणि मस्त असा हा कटोरीचा भाग या ठिकाणी झाला आहे. मोजून घेऊया आपण, परत मोजून घ्यायचं आहे. आपली कटोरी कितीची पाहिजे तेवढी मोजून घ्यायची आणि तिथून आपण जोडून घ्यायची. आता मी ते मोजली नाही कारण माझी बरोबर आहे, तुम्ही मोजू शकता. तुम्हाला 5.5ची हवी आहे, 5.25ची आहे, तेवढी तुम्ही घेऊ शकता.
आता या ठिकाणी आपण काय केलंय, साईड पट्टी लगेच जोडून घेतली. बघा कुठेही कमी जास्त झाली नाही, कारण आपण मोजून घेतल्यामुळे जे अंतर आहे ना ते एकदम व्यवस्थित या ठिकाणी आलेलं आहे आणि डबल शिलाई लगेच देऊन घ्यायची. आता बघा इथे आपल्याला क्रॉस पट्टी जोडायची आहे. तर क्रॉस पट्टी जोडत असताना जी वरची बाजू आहे क्रॉस पट्टीची ती खाली ठेवायची आणि लगेच पलटी करायची, म्हणजे त्यावरती घ्यायची अशी. आणि जो अस्तरचा पट्टीचा भाग आहे तो पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला आतल्या बाजूला घ्यायचा आहे. आता ही तीन कपडा आपला झाले त्याच्यासोबत आपण ही शिलाई करायची आहे. इथे थोडंसं दुमडलं आहे आणि शिलाई करून घेतली. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, रोल करायचा आहे, एकदम बारीक छोटासा रोल करायचा आहे. आणि ज्या साईड पट्टी आपली सॉरी क्रॉस पट्टी आहे त्याच्यामध्ये तो घ्यायचा आहे दोन्ही पण, आणि कडेला या ठिकाणी एक शिलाई करून घ्यायची. म्हणजे काय होतं, एकदम छान अशी ही पट्टी पण जोडली जाते आणि व्यवस्थित पण दिसते. काही तुम्ही उलट सुलट न करता पण जोडू शकता आणि अशी पण तुम्ही जोडू शकता. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, प्लेन करायचं आहे, त्यावरती वरती पण लगेच शिलाई देऊन घ्यायची आहे. फिनिशिंग छान दिसते. एक भाग झालाय, दुसरा भाग पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने साईड पट्टी सॉरी क्रॉस पट्टी जोडायची आहे. ती साईड पट्टीच येते सारखं सारखं, पण क्रॉस पट्टी आहे ही. तर आता क्रॉस पट्टी या ठिकाणी आपण जोडून घेणार आहोत. मकर संक्रांत स्पेशल हा कटोरी ब्लाऊज आहे अस्तरचा, खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. 34 साईज, अशाच प्रत्येक साईजचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी खास घेऊन येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बघत चला. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करत चला. तर अशा पद्धतीने आपली शिलाई झालेली आहे. आता इथे लगेच आपण डबलची पट्टी घेतली, म्हणजे शिलाई मारायची गरज नाही. जी काचपट्टी असते बघा ती डाव्या बाजूने असते, ती सुईच्या बाजूने जोडायची असते. दुमडून शिलाई केली, दाबटीप दिली आणि आतल्या बाजूला घेऊन पुन्हा 0.75 इंचाच्या अंतरावरती शिलाई देऊन घेतली. तर गोल गळा करून घ्यायचा आहे पुन्हा, कारण तो तिरका होतो बघा, कधी पण आपला गळा तिरका होतो, गोल करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपली काचपट्टी झालेली आहे. आता आपल्याला व्हीची पट्टी बघायची. व्हीची पट्टी म्हणजे उजव्या बाजूची असते, अस्तर आणि कपडा जोडून घ्यायचा म्हणजे छान दिसते पट्टी. उजवी बाजू म्हटली की आतली बाजू पकडायची, दुमडून घेतले आणि थोडीशी इथे पुन्हा एक पट्टी दुमडून शिलाई. आता शिलाईवरच ही पट्टी आपण ठेवायची किंवा थोडंसं नॉर्मल पुढे गेलं तरी चालेल, फक्त खूप नाही जायचं पुढे. व्हीचे आकार साधारणतः 6 ते 7 तुम्ही देऊ शकता, कमी कमी अंतरावरती, म्हणजे जी हुक आपण लावतो ती दिसत नाही आणि एकदम छान अशी ही पट्टी आपली बसली जाते. तर व्हीचे आकार या ठिकाणी झाले. आता चेक करायचे, दोन्ही बाजू ज्या आहे त्या बरोबर ठेवायचे, बरोबर आहे. आता आपल्याला शोल्डर जोडण्यापूर्वी इथे पायपिंग करून घ्यायची असते बघा, नंतर शोल्डर जोडायचं. तर तिरक्यामध्ये ही पट्टी मी काढलेली आहे.
इथे आपण करणार आहोत शिलाई. सगळ्यात सोपी पद्धत आहे कटोरी ब्लाऊजची, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी पद्धत आहे, तुम्हाला झटपट पण लक्षात येईल आणि तुमचा ब्लाऊज पण कमी वेळेत शिवण्यात जाईल. तर नक्की ट्राय करून बघा. पट्टी लावताना पण सैलमध्ये लावायचं, कधीही तुम्ही पायपिंग असो गोट असो पट्टी ओढायची नाही, एकदम सैलमध्ये लावायची. आणि गोट जाडसर न घेता इथे पातळ म्हणजे पोकळ घेतलेला आहे, असा गोट छान दिसतो पायपिंगसारखा. तुम्हाला जाड हवा असेल तर तुम्ही जाड पण घेऊ शकता, पण शक्यतो जो असा आहे ना तो घेऊ शकता तुम्ही. मी जो दिला आहे ना गोट तो छान आहे, जाडसर नाही, एकदम फक्त पलटी करून कपडा आपण थोडीशी पायपिंगची पट्टी दिसेल ना असा लावायचा आहे. आणि लावताना पण ओढायची नाही पट्टी, म्हणजे छान असा हा आपला पायपिंगचा गोट बसला जातो. तिरकी कातर देऊन थोडंसं कट करून पुन्हा आतल्या बाजूला आपण ही पट्टी घेऊन बघा, आता पायपिंगची पट्टी दिसेल ना एवढी ठेवली आपण आणि त्यावरती या ठिकाणी शिलाई देऊन घेतली. पुढील भाग झालाय, आता मागील भाग घेतलाय आणि या ठिकाणी शोल्डर जोडून घ्यायचे. शोल्डर जोडताना साधारणतः अर्धा इंचाचं अंतर, खूप जास्त नको, अर्धा इंचाचं. मागील भाग कधी कधी जास्त वरती पण जाऊ शकतो, तो मागील आणि पुढील सारखा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर दुसरा भाग पण सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला जोडायचा आहे. दोन्ही भाग जोडून झाले की मोंड्याचा भाग लगेच चेक करायचा. नॉर्मल थोडासा असतो, थोडासा नॉर्मल कट करायचा, खूप जास्त नाही कट करायचा. या ठिकाणी आता आपलं शोल्डर जोडून झालेलं आहे. आता आपण इथे शोल्डरची पट्टी पण एकसारखी करून घ्यायची, त्यानंतरच आपल्याला ही बाही जोडायची असते. बघा मागे पुढे झाली ना, एकसारखी करायची आणि मग जोडून घ्यायची. त्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, मोजून घ्यायचं. बघा 13.5 बरोबर उंची आपली या ठिकाणी आलेली आहे बरोबर. आता या ठिकाणी आपल्याला बाही जोडायची आहे, तर बाही पट्टी जी आपल्याला जी आपली गळ्याची पट्टी आहे ती किती पाहिजे आपल्याला, अडीचची पाहिजे. अडीचवर आपण खून करायची आणि या ठिकाणी बाही जोडून घ्यायची. खाली कपडा सुईचा आहे, त्यानंतर बाहीचा कपडा उलटा आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण शिलाई करायची असते. जेव्हा तुम्ही शिलाई करशाल ना तर दोन्ही कपडा जो आहे तो ओढू नका, सैलमध्ये लावत चला. कधी कधी काय होतं, आपण ओढतो बाहीचा कपडा आणि मग आपल्याला चून येतात सगळीकडे, तर प्लेन ठेवायचे आणि एकदम सैलमध्येही जी बाही आहे ती आपल्याला जोडायची. खालचा पण कपडा ओढायचा नाही, वरचा पण कपडा आपल्याला या ठिकाणी ओढायचा नाही. अशा पद्धतीने आपली दोन्ही पण बाही आपल्याला जोडून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. आता फिटिंग करायची आहे तर 28 कमर आहे तर मी किती घेतलं, 14 इंच, इथे 7 इंच, इथे 8.5 इंच.
मोंड्याचे तिथे 8.5, इथे 7 इंच, मोंड्याचे तिथे 8.5 इंच, पाठीमागे 14 इंच. मागे मोजायची गरज नाही, मोंड्याचे तिथे कवर होऊन जातो. सुईच्या बाजूनी या ठिकाणी आपण शिलाई करून घेणार आहोत. सुईची जी बाजू आहे ना फिटिंगला, जर तुम्हाला इंटरलॉक मारायचं नसेल तर तुम्ही अशी मारू शकता किंवा इंटरलॉक मारायचं असेल तर तुम्ही फक्त आतल्या बाजूनी पण फिटिंग करू शकता. दंडघेर आपला 5.5 आहे तर आपण काहींचा 6 पण येऊ शकतो. तर 6वर आपण जर खून केली तर त्याच्या पुढे 2 इंच ठेवायचं आहे, फक्त खूप जास्त नाही ठेवायचं. 5.5 असेल तर त्याच्या पुढे 2 इंच ठेवायचं आहे आणि बाकीचा या ठिकाणी कपडा आपल्याला लगेच कट करून घ्यायचा आहे. झटपट आणि कमी वेळेत बनणारा हा आपला कटोरीचा ब्लाऊज तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. इथे बघा फिटिंग चालू आहे 6.5, 5.5 आणि या ठिकाणी आपण मार्जिनसाठी 3 ते 4 शिलाई शेजारी शेजारी एकदम द्यायची आहे, म्हणजे अर्धा इंचामध्ये 2 शिलाई बसतील अशा पद्धतीने ही मार्जिनची शिलाई आपल्याला द्यायची असते. एकदम परफेक्ट मापासोबत 34 साईज, कुठेही न चुकता तुमचा ब्लाऊज तयार होईल. तुम्ही नक्की ही पद्धत वापरा, कारण एकदम परफेक्ट मापासोबत खास व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. तर हा जो ब्लाऊज आहे 34 साईजचा, पेपर कटिंग न करता आपण कपड्यावरती कटिंग करून एकदम कमी वेळेमध्ये हा शिवलेला आहे. तर ही पद्धत नक्की वापरा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. तर बघू शकता आपला या ठिकाणी जो कटोरीचा ब्लाऊज आहे तो एकदम तयार झालेला आहे. फिनिशिंग पण बघू शकता, माप पण बघू शकता, एकदम बरोबर आहे. कमर किती आहे 28, तर बरोबर 28 आलेला आहे. आणि जो बघा आता छातीचा भाग आहे आपला तो किती आलेला आहे, थोडं कमी जास्त असेल तर पूर्ण शिलाई करू शकता. तर इथे 34 पाहिजे आपल्याला, तर 34 आपलं आपण मोजून घ्यायचं. जर वाटलं तुमचं जास्त झालं थोडं तर पुन्हा तुम्ही तिथे शिलाई करू शकता. तर अशा पद्धतीने हा जो ब्लाऊज आहे तो आपला तयार आहे. तर बघू शकता 17 इंच बरोबर.